नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला ताकाची कढी दाखवित आहे. तर त्याचे साहित्य बघूया. इथे मी दोन वाटी ताक घेतलेलं आहे. हिंग, मोहरी, सात कढीपत्त्याची पाने, थोडी कोथिंबीर, पाव चमचा हळद, सहा लसणीच्या पाकळ्या, दोन मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, एक इंच आल्याचा तुकडा, चवीपुरतं मीठ आणि बेसन दीड चमचा. तर आता आपण कृतीला सुरुवात करूया. इथे मी ताकामध्ये मीठ घालत आहे, हळद घालत आहे आणि बेसन घालत आहे. आता आपण मिश्रण एकजीव करून घेऊया. मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. तर आता गॅसवर टोप गरम करायला ठेवला होता, तो गरम झालेला आहे. आता मी थोडं तेल घालत आहे. तेल गरम झालेलं आहे. आता मी हिंग घालत आहे. हिंग घालून झालेलं आहे. आता मोहरी घालत आहे, कढीपत्त्याची पाने घालत आहे, लसूण घालत आहे, मिरच्या घालत आहे, आलं घालत आहे. मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं. आता ताक ओतत आहे. आता ढवळत राहायचं. दोन मिनिटं ढवळत राहूया आपण. आता असं ढवळत राहायचं. उकळी येण्याआधी आपण गॅस काढणार आहोत, तेव्हा आपण असं ढवळतच राहूया. उकळी येऊ द्यायची नाही, उकळी येण्याआधी गॅस काढायची आपण, तर तोपर्यंत आपण असं ढवळत राहूया. तर आता उकळी येते असं वाटू लागलेलं आहे, म्हणजे उकळी येण्याआधी गॅस काढायची असते, त्या उकळी येईल असं वाटतंय तेव्हा मी आता गॅस काढत आहे आणि कोथिंबीर अशी घालत आहे आणि असं ढवळून घेत आहे. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये ताकाची कढी अशा पद्धतीने करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.